नमस्कार मित्रांनो, माझं नाव विजय. आज आपण आपल्या एक नवीन सिरीजला सुरुवात करणार आहोत, ती म्हणजे accounts payable, SAP FICO in accounts payable. ठीक आहे, Accounts Payable हे एक सब मॉड्यूल आहे फायनान्स रिलेटेड. ठीक आहे, Accounts Payable म्हणजे काय? Accounts Payable म्हणजे वेंडर्स, वेंडर्स मीन्स सप्लायर. ठीक आहे, सप्लायर, Accounts Payable. आता इथे लिहिलंय मी what is accounts payable. ठीक आहे, Accounts Payable is a submodule of SAP FI that manage and record all accounting data related to vendor means supplier. बरोबर आहे. Accounts Payable मध्ये काय करतो, जो पण फायनान्शियल रिलेटेड आपण जो काय डेटा असेल तो मॅनेज केला जातो, रेकॉर्ड केला जातो. तो कोणाशी केला जातो म्हणजे कोणत्या पार्टीची, आपले जे काय आपण ज्यांच्याकडून रॉ मटेरियल परचेस करतो, ज्यांच्याकडून सर्व्हिसेस परचेस करतो, त्यांचा डेटा आपण FI मध्ये रेकॉर्ड करतो, मॅनेज करतो. बरोबर आहे. सो हीच कॉन्फिगरेशन आता आपल्याला SAP मध्ये बघायचं आहे. त्याच्या अगोदर आपण बघूया types of vendor. Types of vendor म्हणजे रॉ मटेरियल वेंडर झाले, लॉजिस्टिक वेंडर झाले, सर्व्हिस अँड मार्केटिंग वेंडर झाले, बरोबर आहे, फॉरेन वेंडर झाले, डोमेस्टिक वेंडर झाले, लोकल वेंडर झाले, वन टाइम वेंडर झाले. सो डिफरंट डिफरंट वेंडर्स आहेत. आता मला एक सांगा, आपल्याला SAP मध्ये अकाउंट ग्रुप क्रिएट करायचा. अकाउंट ग्रुप म्हणजे रॉ मटेरियल टाईप. सो मी फर्स्ट एक बनवणार इथे रॉ मटेरियल टाईप. सो माझा रॉ मटेरियल वेंडर असेल, बरोबर आहे. सो मी इथे टाईप करतोय रॉ मटेरियल वेंडर, बरोबर आहे. आता रॉ मटेरियल वेंडर काय माझा एक असेल काय, आता मी वेगवेगळे रॉ मटेरियल्स असतील माझ्या कंपनीमध्ये, बरोबर आहे. वेगवेगळे, फॉर एक्झाम्पल म्हणून आपण घेतलं, समजा मी माझ्याकडे कम्प्युटर्स बनवतो, बरोबर आहे. सो कम्प्युटर्स बनवायला मी चिप कुठून वेगळ्या वेंडरकडून परचेस करत असेल, बरोबर आहे. त्याच्यासाठी लागणारे केबल्स असतील ते मी डिफरंट वेंडरकडून परचेस करत असेल. सो असे डिफरंट डिफरंट वेंडर झाले, बरोबर आहे. आता सो रॉ मटेरियल वेंडरमध्ये मी माझ्या कंपनीमध्ये मी बनवतोय फॉर एक्झाम्पल एक ग्रुप क्रिएट करतोय फर्स्ट रॉ मटेरियलचा. ठीक आहे. सो रॉ मटेरियलसाठी मी आपल्या कंपनी कोड आहे TA, बरोबर आहे, RM, बरोबर आहे, TATS आपली कंपनी आहे टाटा मोटर्स. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल आता टाटा मोटर्स, ठीक आहे, त्याच्यामध्ये मी रॉ मटेरियल वेंडरचा एक ग्रुप क्रिएट केला. कोणता? अकाउंट ग्रुप, अकाउंट ग्रुप. ठीक आहे. आता टाटा मोटर्स माझी कंपनी आहे, सो त्याच्यामध्ये मला काय काय लागेल, मला समजा आता मी एक डिफरंट वेंडर घेतोय इथे माझ्या गाडीसाठी, मला समजा वायर्स बरोबर आहे. वायर, गाडीमध्ये वायर आपण लावतो, ठीक आहे. सो हा मी एका डिफरंट ABC vendor, ठीक आहे, मी अशीच ABC vendor wire मी दुसऱ्या वेंडरकडून परचेस करतोय. त्याच्यानंतर झाले ग्लास, ग्लास मी XYZ vendor आहे माझा, ठीक आहे, त्याच्याकडून परचेस करतोय. त्याच्यानंतर अजून काय झालं, फायबर बॉडी, फायबर, ठीक आहे, तो डिफरंट वेंडरकडून बनवतोय, बरोबर आहे. सो हे काय झाले, सगळे माझे रॉ मटेरियल्स वेंडर झाले. सो मी इथे माझ्या कंपनीमध्ये, माझ्या याच्यामध्ये मी SAP मध्ये ग्रुप क्रिएट केला. सो या ग्रुपला आपल्याला एक नंबर रेंज असाइन करावी लागते. फॉर एक्झाम्पल मी ह्याला नंबर रेंज दिली 1 to 100, बरोबर आहे, 1 to 100, ठीक आहे. ही काय दिली, नंबर रेंज, नंबर रेंज दिली, मी शॉर्टमध्ये लिहितोय, नंबर रेंज दिले. आता फर्स्ट जो हा वायर ABC vendor आहे, सो त्याला ही नंबर रेंज कोणती येईल, फर्स्ट 1 येणार. त्याच्यानंतर जो ग्लास वेंडरसाठी बनवलाय त्याला सेकंड येणार, जो फायबर आपण ज्याच्याकडून घेणार आहे त्याला थर्ड देणार, ठीक आहे. सो अशा डिफरंट डिफरंट म्हणजे रॉ मटेरियलच्या आतमध्ये तुमचे मल्टिपल्स वेंडर असू शकतात, ठीक आहे, ज्यांच्याकडून तुम्ही रॉ मटेरियल परचेस करताय, ठीक आहे, तुमच्या कंपनीसाठी. क्लिअर झालं? सो अशी नंबर रेंज आपल्याला त्याच्यामध्ये क्रिएट करायची आहे, ठीक आहे, आणि ती आपल्या अकाउंट ग्रुपला आपल्याला असाइन करायची आहे, ठीक आहे. जो आपण हा अकाउंट ग्रुप क्रिएट करणार ना, TARM raw material, ठीक आहे, टाटा मोटर्स रॉ मटेरियल, त्याला आपल्याला असाइन करायची आहे, ठीक आहे, आणि त्यांना ही नंबर रेंज द्यायची आहे. तर थोडं नंबर रेंज इथे बनवायची पद्धत थोडी वेगळी आहे, तर आपण आता SAP वरती बघणार, त्याच्यामध्ये बघूया कशा पद्धतीने क्रिएट करायची, ठीक आहे. क्लिअर आहे? सो सुरुवात करूया आपण. फर्स्ट आपण टाइप्स ऑफ वेंडर आहे. सो तुम्ही डिफरंट डिफरंट मी तुम्हाला रॉ मटेरियल वेंडर क्रिएट करून दाखवणार. तशाच पद्धतीने तुम्ही ॲज अ ASSIGNMENT म्हणून लॉजिस्टिक वेंडर किंवा सर्व्हिस अँड मार्केटिंग वेंडरचे तुम्ही अकाउंट ग्रुप क्रिएट करून पुढची जी मी प्रोसेस करतोय ती करा, ठीक आहे. जसं की मी एक पर्टिक्युलर वेंडर बनवला, पर्टिक्युलर एक अकाउंट ग्रुप बनवला, ठीक आहे. प्रत्येक आता रिकन्सिलेशन अकाउंट खूप इम्पॉर्टंट आहे. रिकन्सिलेशन अकाउंट कशासाठी, जेव्हा आता जर समजा मी याच्याकडून परचेस केलं की मी याला पेमेंट करायचं बाकी किंवा हाफ पेमेंट झालंय, सो हे रिकन्सिल कसं होणार अकाउंट, त्याच्यासाठी तुम्हाला एक GL create करावं लागणार. तो GL तुम्हाला वेंडरमध्ये पर्टिक्युलर प्रत्येक वेंडरला, हे जे वेंडर्स बनवणार ना त्या वेंडर्समध्ये आपल्याला ते डिफाईन करावं लागणार. मग सिस्टम ऑटोमॅटिकली आपला जो काय रेकॉर्ड आहे, जो काय क्रेडिटर बॅलन्स असणार तो ऑटोमॅटिकली सिस्टम रेकॉर्ड करून घेणार. मी मॅन्युअली करणार नाही, ते सिस्टम ऑटोमॅटिकली ते गोष्टी अपडेट करतो, ठीक आहे. सो ही प्रोसेस पण आपण बघणार आहोत. सो सुरुवात करूया पहिलं DEFINE ACCOUNT GROUP. ठीक आहे, फर्स्ट आपला स्टेप आहे define account group. Define account group with screen layout म्हणजे वेंडर अकाउंट ग्रुप. ठीक आहे, टी कोड आहे OBD3. Path आहे SPRO, SAP reference IMG, financial accounting new, account receivable, accounts payable, त्याच्यानंतर वेंडर अकाउंट, त्याच्यानंतर मास्टर डेटा, त्याच्यानंतर प्रिपरेशन, प्रिपरेशन नंतर preparation for creating vendor master data, त्याच्यानंतर define account group with screen layout. So आता हे आपण ERP वरती बघूया. ठीक आहे, सो इथे आलो, पाथ वाईज दाखवतो मी तुम्हाला. फर्स्ट टाईप करायचं आहे SPRO, SPRO, press enter, then click on SAP reference IMG, SAP reference IMG, then click on financial accounting new, financial accounting new, त्याच्यानंतर account receivable and accounts payable. ठीक आहे, account receivable and accounts payable, त्याच्यानंतर वेंडर अकाउंट, वेंडर अकाउंट, त्याच्यानंतर master data, master data, master data नंतर preparation for creating vendor master data. त्याच्यानंतर फर्स्ट आपला टॉपिक आहे define account group with screen layout. T code बघायचं असेल तर मेन्यू बारवर additional information, then again additional information, display key, IMG activity. ठीक आहे, हे मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, सो लक्षात ठेवा. ठीक आहे, सो मी इथे एक्झिक्यूट करतोय. फर्स्ट क्लॉकवरती क्लिक करा, एक्झिक्यूट करा, click on new entries, click on new entries. First इथे अकाउंट ग्रुप टाकायचा. अकाउंट ग्रुप, अकाउंट ग्रुप म्हणजे आता आपण TARM लिहितोय मी. ठीक आहे, आणि इथे डिस्क्रिप्शन लिहा, raw material group, account group, raw material group लिहिलं आणि पुढे डिस्क्रिप्शन मध्ये नेहमी तुमचा कंपनी कोड मेन्शन करा. प्रेस एंटर करा, बघा घेतोय का. ठीक आहे, TARM त्यांनी घेतलेला आहे. जर यूज केला असेल तर सिस्टम ऑटोमॅटिकली पॉपअप देईल की हा ऑलरेडी यूज आहे करून. सो TARM हा माझा अकाउंट ग्रुप झाला. ठीक आहे, सो एकदा याला सेव्ह करा, एंटर मारून प्लीज एकदा ह्याला सेव्ह करा. Then okay, create request तुम्हाला टाकायची, मी पहिल्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कशा पद्धतीने रिक्वेस्ट टाकायची. ठीक आहे, सो मी इथे मेन्शन करतो, फर्स्ट आपण अकाउंट ग्रुप क्रिएट केला आहे रॉ मटेरियल TARM. ठीक आहे, हा माझा काय झाला raw material group, raw material group म्हणजे अकाउंट ग्रुप. ठीक आहे, त्याच्यानंतर आता मला आता या ग्रुपमध्ये सेव्ह केलं बघा, इथे डेटा वॉज सेव्ह लिहिलं ना, बट इथे काही कॉन्फिगरेशन आहे. इथे दिसतं तुम्हाला field status, general data, company code data, purchasing data. ठीक आहे. सो ह्याच्यामध्ये आपले जे रॉ मटेरियलचे वेंडर बनवणार ना, त्यांना काही गोष्टी आपण रिक्वायर्ड करणार आहोत की जेव्हा एखादा मी वेंडर क्रिएट करेल, बरोबर आहे. सो त्या वेंडरची कोणती कोणती डिटेल मला लागणार आहे, कंपल्सरी मी घ्यायचीच आहे. सो इथे ते कॉन्फिगरेशन आपण करणार आहोत फील्ड स्टेटसमध्ये. ठीक आहे. आता हे कसं असतं ना, हे तुमच्या रिक्वायरमेंट, तुमच्या क्लायंटची कशी रिक्वायरमेंट असेल ना, त्या हिशोबाने तुम्हाला इथे ते ऑप्शन्स रिक्वायर्ड करायचे. तो फर्स्ट आपण जातो जनरल डेटामध्ये. ठीक आहे, इथे जनरल डेटा आहे, फील्ड स्टेटसच्या खाली जनरल डेटा, डबल क्लिक करा जनरल डेटावरती. जनरल डेटामध्ये आल्यावर इथे बघा सिलेक्ट ग्रुप इथे दिसतात हे फील्ड त्यांचे. So address, communication, control, payment transaction, contact person. आपण हे फील्ड स्टेटस ग्रुपमध्ये पण बघितलेलं आहे, सेम त्याच पद्धतीने इथे आहे. ठीक आहे. सो डबल क्लिक करतो मी ॲड्रेसवर. सो फर्स्ट घेतोय नेम 1 मी रिक्वायर्ड करतोय. बघा इथे ऑप्शन आहे, सप्रेस आहे, रिक्वायर्ड एंट्री आहे, ऑप्शनल एंट्री आहे आणि डिस्प्ले आहे. सो फर्स्ट घेतोय मी नेम 1. ठीक आहे. त्याच्यानंतर मी काय घेतोय, रिजन घेतोय, रिजनला रिक्वायर्ड करतोय. ठीक आहे. सो तुम्हाला जर अजून बाकीच्या गोष्टी पण घ्यायच्या असेल तर तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे. जेव्हा तुम्ही पर्टिक्युलर सिंगल वेंडर क्रिएट कराल ना, त्याच्याशिवाय ह्या गोष्टी तिकडे ऍड केल्याशिवाय तुमची नेक्स्ट स्टेप होणार नाही. ठीक आहे. सो इथे दोन विंडो आहेत, फर्स्ट आहे, त्याच्यानंतर सेकंड. सो तुमच्या कीबोर्डवर पेज डाऊन असेल, पेज डाऊन प्रेस करा. बघा इथे पण आले PO box without number, PO box country. So ह्याच्यामध्ये जे फील्ड आहे, आता हे तुम्ही बोलत असाल की SAP customise असतो, हो कस्टमाइज असते. इथे जर तुम्हाला कोणते अजून फील्ड ऍड करायचे असेल, सो तुम्हाला तुमच्या ॲबॅपर टीम सोबत कॉर्डिनेट करून इथे त्या फील्ड तुम्ही ऍड करून घेऊ शकता. ठीक आहे. सो अशा पद्धतीने कस्टमाइज पण होतं ते, क्लिअर आहे. बट बाय डिफॉल्ट एवढे जे SAP ने प्रोव्हाइड केलं त्याच्यामध्ये ऑलमोस्ट काम होऊन जातं. जर एखाद्याची रिक्वायरमेंट असेल डिफरंट डिफरंट, आता वेगवेगळ्या कंट्रीजनुसार, वेगवेगळ्या प्रोडक्टनुसार, वेगवेगळ्या कंपनीच्या फ्लोनुसार त्यांना त्यांची रिक्वायरमेंट लागत असते. सो ते लोक त्यांच्या हिशोबाने कस्टमाइज करून घेतात. ओके. सो आपण काय केलं, ॲड्रेसमध्ये नेम 1ला रिक्वायर्ड केलंय आणि मी रिजनला रिक्वायर्ड केलंय, कोणत्या रिजनमधून तो येतो, म्हणजे कोणत्या स्टेटमधून तो येतो. ठीक आहे. सो बॅक केलंय, ही ते डायरेक्ट सेव्ह नाही केलं तरी राहतात ते, एकदा तुम्ही रिक्वायर्ड केलं तर रेडिओ बटनवर ते तसंच राहतं. तुमचं जे काय पहिलं कॉन्फिगरेशन करून घ्या, मग डायरेक्टली एकदाच तुम्ही सेव्ह करा. बॅक जातोय मी, असंच ठेवतो, अजून सेव्ह नाही केलं, बॅक जातो. कम्युनिकेशन तुम्हाला जर करायचं असेल तर करू शकता, मी आता सध्या काही नाही करायचं कम्युनिकेशन वगैरे.
कंट्रोल्स वगैरे, पेमेंट ट्रान्झॅक्शन वगैरे आपण बघूया नंतर. ठीक आहे, या सगळ्या गोष्टी ज्या मी सांगतो त्या तुम्ही आता सध्या रिक्वायर्ड करा. जसं जसं आपण पुढे काय करणार करू टॉपिक वाईज त्या गोष्टी तुम्हाला तिथे दिसतील. ठीक आहे, सो त्याच्यानंतर मी आता वापस जनरल डेटा कंप्लीट केला. त्याच्यानंतर company code data, company code data दिसतो तुम्हाला, त्याच्यावर डबल क्लिक करायचं आहे. कंपनी कोड डेटा नंतर अकाउंट मॅनेजमेंट फर्स्ट आहे, अकाउंट मॅनेजमेंट, त्याच्यावर डबल क्लिक करायचं आहे. त्याच्यामध्ये रिकन्सिलेशन अकाउंट कंपल्सरी पाहिजे तुम्हाला, reconciliation account and sort key, बरोबर आहे, वेंडरची सॉर्ट की असते. ठीक आहे, reconciliation account and sort key आपण कंपल्सरी केलेली आहे, रिक्वायर्ड केलेलं आहे. पुन्हा मी बॅक येतो. त्याच्यानंतर पेमेंट ट्रान्झॅक्शन खाली आहे, पेमेंट ट्रान्झॅक्शन, त्याच्यावरती पण डबल क्लिक करा. त्याच्यामध्ये फर्स्ट आहे terms of payment. Terms of payment काय आहे ते मी नंतर एक्सप्लेन करील. सध्या इथे ऑप्शन्सला रिक्वायर्ड करा, टर्म्स ऑफ पेमेंट आणि पेमेंट मेथड, तुम्ही कशा पद्धतीने वेंडरला पेमेंट करणार, बाय कॅश, बाय बँक. ठीक आहे, सो तिथे मेन्शन करावं लागतं. सो या दोन गोष्टी आपण रिक्वायर्ड करतोय, terms of payment and payment method. Back आलो. ठीक आहे, बाकी मी कोणत्या गोष्टी आता सध्या करत नाहीये. ठीक आहे, एवढं झालं. त्याच्यानंतर सेव्ह करा, बाहेर येऊन सेव्ह करा. सो माझा raw material group account group create झाला, माझ्या कंपनीसाठी raw material account group create झालेला आहे. ठीक आहे, मी बॅक आलो. आता त्याच्यासाठी आपल्याला काय क्रिएट करायचं आहे, सेकंड स्टेप काय आहे, नंबर रेंज क्रिएट करायची आहे. हे बघा, create number range for vendor account group, जो आपण ग्रुप क्रिएट केला रॉ मटेरियल TARM, त्याच्यासाठी मला एक नंबर रेंज क्रिएट करायची आहे. सो त्याचा टी कोड आहे XKN1. ठीक आहे, XKN1. So पुन्हा सिस्टमवर आलो मी. इथे बघा खाली स्क्रोल करायचं हलकंसं थोडा, तुम्हाला इथे दिसेल सेम त्याच लाईन मध्ये एकदम खाली आलात की ते ऑप्शन आहे create number range for vendor accounts, XKN1, create number range for vendor account. हे व्यवस्थित थोडं बघून घ्या, थोडं याच्यामध्ये कसं ना खूप सारे नंबर रेंज बनवलेले आहेत, सो आपल्याला थोडं ऍडजस्ट करून बनवावी लागते. सो एक्झिक्यूट करायचं इथे, एक्झिक्यूटवर क्लिक केलं, इथे बघा फर्स्ट आहे इंटरवल्स, तो ओनली डिस्प्लेसाठी आहे. त्याच्यानंतर मिडल आहे, त्याच्यामध्ये तुम्ही चेंज आणि न्यू क्रिएट करू शकता. आणि इथे आहे NR status, म्हणजे किती यूज झालं ते बघू शकतो. ठीक आहे, सो आपण मिडलवरती क्लिक करतोय, NR status, interval, middle intervals. आता इथे बघा ना खूप सारे number range by default already बनलेले आहेत, बरोबर आहे. सो आता इथे तुम्हाला एंड माहीत नाही पडणार की कुठून सुरुवात करायची. सो त्यासाठी आपण काय करणार, इथे बघायचा फ्रॉम नंबर आणि टू नंबर बघायचा. ठीक आहे, फ्रॉम नंबर आणि टू नंबर मध्ये. ठीक आहे, फ्रॉम किती, आता हा यूज झालेला आहे आणि त्याच्यानंतर NR status check करायचा त्यांचा. ठीक आहे, इथे काय सांगितलंय बघा, 3001 लास्ट 3050 पर्यंत, बट इथे यूज झालेली आहे ती रेंज. ठीक आहे, सो 199 to 22 इथे ती पण यूज झालेली आहे. जी बॅलन्स असेल ना ती आपल्याला कॉपी पेस्ट करायची. आता मी ती तुम्हाला करून दाखवतो इथे.
आता बघा इथे 350 आहे, 350 पर्यंत, पण यूज किती झाले 320 पर्यंत, बरोबर आहे, दिसतंय. सो 323 ना मी हिला सिलेक्ट करतो, कंट्रोल सी कॉपी करा. कॉपी केल्यानंतर त्या रेंजवरच हिला पेस्ट करायचं आहे, कंट्रोल व्ही. ठीक आहे. आणि इथे काय करायचं आहे, जे 3 आहे ना, एक रेंज वाढवायची, 23 तिथे 24 करा. ठीक आहे. खूप लोकांना हे करायला जमत नाही, कन्फ्यूज होतात की अरे सर क्रिएटच होत नाही, क्रिएटच होत नाही. तुम्हाला व्यवस्थित लक्ष देऊन करा. ठीक आहे. आता मी ही वाली रेंज जी होती 23 वाली, ही कॉपी केली आणि इथे पेस्ट केली, त्याच समोरच्या जिथे ब्लँक आहे ना 2 नंबरवरती ती पेस्ट केली. पेस्ट केल्यानंतर 23 होतं तिथे 24 केलं आणि प्रेस एंटर करा. प्रेस एंटर केल्यानंतर जर सिस्टमनी तुम्हाला काहीच एरर नाही दिला ना, मग समजायची ती रेंज तुम्ही यूज करू शकता. ठीक आहे. सो मी याला वापस अगेन कॉपी केलं. कॉपी केल्यानंतर इथे प्लस सिम्बॉल आहे, प्लस इन्सर्ट लाईन. ठीक आहे. सो एक इकडे एक लाईन इन्सर्ट करायची, ती नंबर रेंज पहिलं पेस्ट करायची. पुन्हा इथे 24 आहे, त्याला 25 करा. ठीक आहे. पुन्हा ती इथे रेंज अजून एकदा कॉपी करा, सॉरी पेस्ट करा. आता तुम्हाला किती रेंज मोठी द्यायची तुम्ही वाढवू शकता. ठीक आहे. 25 पासून मी देतो 50 पर्यंत, 350. बघा एवढी रेंज मला एक्स्ट्रा भेटणार आहे. आता इथे नंबर रेंज, इथे बघा नंबर रेंज, इथे नंबर रेंज दिलाय ना. आता इथे एक आयडेंटिटी क्रिएट करायची, या रेंजसाठी मला एक आयडेंटिटी क्रिएट करायची. सो थोडा अँटिक असला पाहिजे, अल्फा न्यूमेरिकल सिम्बॉलिक जसं पाहिजे तुम्ही क्रिएट करू शकता. ठीक आहे. सो मी स्लॅश टाकतोय, प्लस मी कर्ली ब्रॅकेट टाकतो. बघूया घेतोय काय. प्रेस एंटर करायचंय. बघा त्यांनी घेतलेली आहे, कोणताच मला एरर दिला नाही. एंटर मारल्यानंतर क्लिक ऑन सेव्ह करायचं आहे. ठीक आहे. बघा असं तुम्हाला मेसेज आला पाहिजे, इंटरवल ट्रान्सपोर्ट. ओके करा, तुमची रेंज क्रिएट झालेली आहे. जो आपण इथे नंबर रेंज क्रिएट केला ना तो लक्षात ठेवायचा, कुठेतरी लिहून ठेवायचा. ठीक आहे, क्लिअर झालं. मी इथे साईडला इथे क्रिएट एक नंबर रेंज लिहून ठेवतो आणि कर्ली ब्रॅकेट. ठीक आहे, प्रेस एंटर. मी पुन्हा एकदा ही नंबर रेंज क्रिएट करून दाखवतो, म्हणजे तुम्हाला लक्षात राहील की आपण कशा पद्धतीने क्रिएट केली करून. पुन्हा लक्षात ठेवा, व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. ठीक आहे, मी बॅक जातोय. ठीक आहे, पुन्हा मी दाखवतोय नंबर रेंज करून. हे खूप इम्पॉर्टंट आहे, खूप जणांना जमत नाही, खूप स्टुडंट लोक याच्यामध्ये खूप स्ट्रगल करत असतात. व्यवस्थित लक्ष देऊन बघा काय करतोय. ठीक आहे, create number range for vendor accounts execute करतोय. लाईव्ह मी तुम्हाला दाखवतोय करून. इंटरवल्स वरती, मिडल इंटरवल्स वरती क्लिक करायचं आहे. ठीक आहे, आता याच्यामध्ये फ्रॉम आणि टू नंबर बघायचा. ठीक आहे, शेवटचा जो नंबर आहे आता इथे NR status मध्ये चेक करायचा की कोणते, आता ही यूज करून झालं ती रिपीट नाही करायची. आणि एकदा जर समजा चुकलं, काही चुकीचं झालं तर तुम्ही कॅन्सल करा आणि त्याला सेव्ह नका करू, don't save करून बाहेर या, एक्झिट मारा. ठीक आहे, सो आता रेंज चेक करूया आपण कोणती यूज झाली आहे. 799910910916 5 12 12 16. ठीक आहे, स्क्रोल करा, तुम्हाला खाली खाली भेटत जाईल. खूप रेंज असतात, आरामशीर तुमचं काम होतं याच्यामध्ये. असं नाही की रेंजेस भेटत नाही मला, खूप एन नंबर ऑफ रेंजेस आहेत त्याच्यामध्ये क्रिएट केलेला. सो तुम्ही कोणतीही यूज करू शकता. थोडंसं तुम्हाला सर्चिंग करायचं व्यवस्थित. स्टार्टिंगच्या 5 जरी रेंज असेल तरी कॉपी पेस्ट करून तुम्हाला पाहिजे तेवढी तुम्ही रेंज वाढवून टाकायची त्याला. आता बघ इथे 830 पर्यंत आहे, बट 828 यूज केलेली आहे. ठीक आहे, आणि तर मी ही यूज करू शकतो, मी ट्राय करून बघतो होते काय. ठीक आहे, सो ही रेंज कॉपी केली, कंट्रोल सी कॉपी, अगेन या याच्यावर काय करायचं, पेस्ट करायचं, कंट्रोल व्ही पेस्ट. आता इथे 28 आहे ना, सो 28ला इथे 8 काढून 9 करतोय, बरोबर आहे. 28ला मी 29 केले, जस्ट प्रेस एंटर करा. मला सिस्टमनी काही पॉपअप नाही दिलाय. सो अगेन सिलेक्ट करायची ती रेंज, कॉपी करायची, कॉपी केल्यानंतर इन्सर्ट प्लस लाईन, बरोबर आहे. वरती जायचं स्क्रोल करून इथे ती रेंज पुन्हा पेस्ट करा. ठीक आहे, आता 29 होती ना, सो ह्याला काय करा, 30 करा, 30 करा. त्याच्यानंतर इथे सेम अगेन पेस्ट करा ती रेंज. आता 30 पासून तुम्हाला किती वाढवायचं आहे, मला फॉर एक्झाम्पल 50 पर्यंत 20 एक्स्ट्रा वाढवायचे बस होतात आपल्याला, आपण प्रॅक्टिससाठी करतोय. आणि पुन्हा इथे अँटिक कोड क्रिएट करायचा आपल्या रेंजसाठी. सो मी अगेन क्लिक करतो अंडरस्कोर प्लस कर्ली ब्रॅकेट. ठीक आहे, बघा underscore and curly bracket, press enter करा. बघा हा इथे बघा खाली ओव्हरलॅप झालं म्हणून मेसेज आला, दिसतंय ओव्हरलॅप झालं, ही रेंज आपण नाही घेऊ शकत. ठीक आहे, सो त्याच्यासाठी काय करायचं, बॅक जावा अगेन. ठीक आहे, तुम्हाला मेसेज देईल, नो करा तिथे किंवा यस करायचं, कॅन्सल करायचं असेल तर. नो, सेव्ह नाही करायचं आहे मला, सेव्ह नका करू ती रेंज, बाहेर येणार असं. ठीक आहे, जर तुम्ही चुकलात तर नेहमी असंच करायचं, सेव्ह नका करू, नाहीतर जे काय असं चेंजेस होतात ना ते ऍड होतात, मग रेंज आपल्याला भेटत नाही व्यवस्थित. सो अगेन इंटरवल्सवर क्लिक करा, अजून सर्च करूया आपण खाली जाऊन. असंच खूप स्टुडंट लोकांना प्रॉब्लेम येतात, हे व्यवस्थित थोडं लक्ष देऊन करा. खूप रेंज आहेत त्याच्यामध्ये, शोधलात तर तुम्हाला सगळं भेटेल त्याच्यामध्ये.
बघा ही 4 लाख पर्यंत आहे. ठीक आहे, सो आपण इथे हिला वाढवू शकतो. सो हिला कॉपी करा, पेस्ट करा, ट्राय करून बघूया. इथे 25 केलं मी त्याला, प्रेस एंटर केलं, काही एरर नाही दिला. अगेन कॉपी करा ती रेंज, इथे प्लस लाईन इन्सर्ट करा, स्क्रोल बारनी वरती या, इथे ॲड करा अगेन, इथे 25 त्याला 26 करा, कॉपी करा ती रेंज, अगेन इथे बाजूला पेस्ट करा. सो आता इथे आपण काय करूया, चेंज करूया, 26 होती ना, सो मी 45 करतो. ठीक आहे, आणि इथे एक अँटी क्रिएट करतोय, double quotes with curly bracket, press enter. बघा घेतलाय, बघितलं, ती रेंज घेतली, काही पॉपअप नाही दिला. And click on save, click on save, okay करायचं आहे. तुमची हा एक नंबर रेंज क्रिएट झाला. समजलं एवढं तुम्हाला? बेसिक आहे, व्यवस्थित आहे, फोकस देऊन करा, त्याच्यामध्ये होणार तुमचं ते क्रिएशन, सेव्ह होणार, ती नंबर रेंज पण क्रिएट होणार. ठीक आहे, बघा आता मी तुमच्यासमोर मला एरर पण आला, मी तो पण तुम्हाला दाखवला आणि कसं क्रिएट करायचं ते पण दाखवलं. ठीक आहे, त्याच्यानंतर नेक्स्ट स्टेप आहे आपली assign number range to vendor accounts group, ती कोड आहे OBAS. Next step आहे assign number range to vendor account group. Same step आहे, सेम पाथ आहे. ठीक आहे, सो एक्झिक्यूट करायचं आहे. इथे एक्झिक्यूट केलं, एक्झिक्यूट केल्यानंतर क्लिक ऑन पोझिशन, इथे पोझिशन दिसते तुम्हाला, पोझिशनवरती क्लिक करायचं आहे. पोझिशनवरती क्लिक केल्यानंतर तुमचा अकाउंट ग्रुप काय, आपण जो अकाउंट ग्रुप बनवला ना, सो TARM आपला अकाउंट ग्रुप आहे, बरोबर आहे. रॉ मटेरियलसाठी प्रेस ओके करा किंवा प्रेस एंटर करा. त्याच्यानंतर इथे बघा दिसतंय रॉ मटेरियल ग्रुप TATS. मी नेहमी सांगतो डिस्क्रिप्शनमध्ये आपला कंपनी कोड मेन्शन करत जावा, जेणेकरून तुम्हाला माहीत पडणार की हा रॉ मटेरियल बरोबर मी बनवला, माझाच आहे. कधी कधी कोणी कोणी चेंजेस करतं, सो माहीत नाही पडत, म्हणून तुम्ही नेहमी डिस्क्रिप्शनमध्ये कंपनी कोड ठेवा. सो आपण काय नंबर रेंज क्रिएट केलेला इथे स्लॅश अँड कर्ली ब्रॅकेट, बरोबर आहे. सो इथे ऍड करूया स्लॅश अँड कर्ली ब्रॅकेट. बघा सर्च करून तो दाखवतो पण, प्रेस एंटर करा आणि सेव्ह. काहीच नाही करायचं, जस्ट ऍड करा, एंटर करा, सेव्ह करा. सो माझी नंबर रेंज पण क्रिएट झाली आणि ती नंबर रेंज मी माझ्या अकाउंट ग्रुपला, म्हणजे रॉ मटेरियलचा जो माझा अकाउंट ग्रुप आहे, जो मी ग्रुप क्रिएट केला त्याला असाइन सुद्धा केली, बरोबर आहे. ठीक आहे, सो माझा डेटा वॉज सेव्ह, मला मेसेज आलेला आहे. ठीक आहे, सो हे आपलं अकाउंट ग्रुप क्रिएट झालंय. बेसिक लेवलचं कॉन्फिगरेशन जे होतं, अकाउंट ग्रुप क्रिएट केलं आपण, त्याच्यानंतर नंबर रेंज क्रिएट केली, त्याच्यानंतर ती नंबर रेंज आपल्या अकाउंट ग्रुपला असाइन केली. ठीक आहे. So define account group with screen layout केलं आपण OBD3. त्याच्यानंतर नंबर रेंज क्रिएट केली मी माझ्या अकाउंट ग्रुपसाठी आणि ती नंबर रेंज मी माझ्या अकाउंट ग्रुपला असाइन केली. ठीक आहे. सो आज आपण 3 स्टेप बघितलेले आहेत. ठीक आहे, इथपर्यंत आपलं कंप्लीट झालेलं आहे. आपल्या आता पुढच्या नेक्स्ट स्टेपमध्ये आपण बघूया रिकन्सिलेशन अकाउंट कसं क्रिएट करायचं, काय असतं. ठीक आहे. I hope so हा तुम्हाला व्हिडिओ व्यवस्थित कळाला असेल. व्यवस्थित स्टार्ट टू एंड पूर्ण बघा, तुम्हाला पूर्ण व्यवस्थित कॉन्फिगरेशन समजेल, काय करतोय, कसं करतोय, कशासाठी करतोय, सगळे कॉन्सेप्ट तुमचे क्लिअर होतील. आणि प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे याच्यामध्ये. खूप इझी सॉफ्टवेअर आहे, खूप फ्रेंडली सॉफ्टवेअर आहे, फक्त प्रॅक्टिस हवा. ठीक आहे. Thank you so much. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.